नमस्कार मित्रांनो, 19 ऑक्टोबर 2025 रोजी अहिल्यानगरमधील एका मातंग समाजातील म्हणजे तरुणावर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये डायरेक्ट त्याच्या डोळ्यावर तलवारीने आणि चाकूने त्याच्यावर म्हणजे वार केले आहेत. एवढे म्हणजे भयंकर त्या म्हणजे एका म्हणजे तरुणाचे हाल केले आहेत. ह्याचं कारण असं आहे की एक हिंदुत्ववादाची एक त्याच्या हातामध्ये वज्रमुठ होती, ह्या कारणाने त्याला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्याला मारहाण केले. माझं एक मातंग समाजातील जे काही तरुण वर्ग आहे किंवा जे काही तरुण युवक आहेत त्यांना एकच कळकळीचे सांगणं आहे की असलं जे काय धर्म रक्षणाचं काम हे आपण काही करण्याची गरज नाही, कारण ते आपल्याला काम दिलं नाही. आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण कुठेतरी आधी आर्थिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या आपल्याला सक्षम होण्याची गरज आहे, तरच आपल्याला कुठेतरी म्हणजे चांगली वागणूक भेटेल. कारण आधीच <clears throat> मोठ्या प्रमाणामध्ये पूर्वी आपल्या समाजावर मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय केला जात होता आणि आजसुद्धा आज आपण 21व्या शतकामध्ये जगतोय, आजसुद्धा आपल्यावर तोच अन्याय केला जात आहे. ह्या उच्चवर्णीय जे काही लोक आहेत ह्या लोकांकडून. हा महाराष्ट्र एक शाहू फुले आंबेडकरवादी विचारांचा महाराष्ट्र म्हटला जातो, पण आजसुद्धा आपल्या म्हणजे समाजावर तीच म्हणजे ज्या पूर्वी जे वेळ होते आणि जे हाल होते आज तेच हाल आजसुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या देशामध्ये आपल्या समाजावर हे हाल होत आहेत. हे असले धर्म म्हणजे काय धर्माचं रक्षण करायचं हे आपण कुठे ह्याचा विळा उचलला नाही, त्याची काही गरजसुद्धा नाही. आधी सक्षम व्हा. आधीच आपल्या समाजामध्ये म्हणजे शिक्षणाचं प्रमाण एवढं म्हणजे कमी आहे ना, खूप कमी आहे, किंचितसुद्धा म्हणजे शिक्षणाचं प्रमाण नाही. कारण पाहायला गेलं तर आपल्या समाजामध्ये जे काय तरुण युवक आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे व्यसनधीन झाले आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्यामध्ये व्यसन आहे. छोटे छोटे 7वी 8वीमध्ये जरी मुलं जरी पाहायला गेलं, कुठे सिगरेट वड, कुठं म्हणजे गुटखा मावा खा, दारू पिणे असले मोठे प्रकार होत आहेत. त्याच्याने कसं आहे, जे काही शिक्षणाची मानसिकता आहे ते खूप कमी आहे, शिक्षणाची इच्छाच नाही तरुणामध्ये. त्याच्यामुळे त्यांना माझी एकच कळकळीची म्हणजे विनंती आणि सांगणं आहे की आधी शिक्षण घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्यांनी आपल्यासाठी खूप मोठे कार्य केलं आहे, त्याची कुठेतरी जाणीव ठेवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले होते की आधी शिका, संघटित व्हा आणि नंतर संघर्ष करा. असले नेत्यांचे कुठेतरी चमचेगिरी करू नका किंवा त्यांच्या पाठीमाग खाण्यापिण्यासाठी अशा म्हणजे तुकड्यासाठी त्यांच्या पाठीमाग लागण्याची गरज नाही. त्याचं कारण म्हणजे तुम्ही जर आर्थिकदृष्ट्या जर सक्षम झाला तर कुणाच्या मागे काय जायची काहीच गरज नाही. हे हा कसं आहे, पूर्वी जे वागणूक आपल्याला भेटत होती तीच आजसुद्धा आपल्या देशामध्ये आपल्या समाजावर आणि आपल्या समाजाला ती वागणूक भेटत आहे.
कसं आहे, आपल्या समाजाचे खूप भयंकर हाल आहेत. इच्छाच नाही तरुणामध्ये शिक्षण घेण्याची. जर आज आपण जर शिकलो तरच पुढची येणारी पिढी शिकणार आहे, ना तर म्हणजे शिकणारच नाही. काही करा तुम्ही, नोकरी करा, म्हणजे काम करा किंवा व्यवसाय किंवा बिझनेस करा, पण काही ना काही करा. आधी तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हा तरच हे असले हे करा, म्हणजे <clears throat> वेगवेगळे तुम्हाला जे काय धंदे करायचे ते तर तसले धंदे करा. त्याच्यामुळं कसं आहे, एकेकाळी म्हणजे जे काही मुक्ता साळवे आहेत ते खूप म्हणजे त्यांनी एक निबंध लिहिला होता, आम्ही धर्म नसलेली माणसं. आणि तो ते खरंच आहे, आपल्याला कुठलाही धर्म नाही, आपण विदाऊट धर्माचे लोक आहेत. त्याच्यामुळं काय गरज आहे, काय गरज आहे कुठल्या धर्माचं रक्षण करण्याची? ते काय जे ज्यांना धर्मरक्षण करण्याची त्यांच्याकडे जबाबदारी दिली ना ते करतील, आपल्याला काय गरज नाही. आपण आधी स्वतःला सक्षम करा. तर खूप म्हणजे त्या अहिल्यानगरमध्ये खूप भयंकर त्या तरुणाचे हाल केले आहेत. आणि देशामध्ये सुद्धा काय सारखे आपल्या म्हणजे दलितावर आज सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय केला जात आहे. बलात्कार झालं, छळ झालं, असले म्हणजे मानसिक त्रास आणि मानसिक छळ तर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो ना, कोणी सांगू शकत नाही. तुम्ही बघू शकता, काल गेल्या 2-3 दिवसाखाली एका IPS अधिकाऱ्याने एका कुठल्या तरी एका डायरेक्ट त्याने आत्महत्या केली. तो आपल्या दलित समाजातील एका अधिकारी होता, म्हणजे क्लास 1 अधिकारी होता. का तर त्याच्या ऑफिसमधील जे काही म्हणजे वरच्या पोस्टवरचे जे काही हे होते, <clears throat> officer होते, हे त्याला मानसिक छळ त्याला करायचे त्याच्या म्हणजे जातीवरून. मोठ्या प्रमाणात आज प्रत्येकजण म्हणतोय की आपल्या देशातील म्हणजे जातीवाद किंवा हे जे काय हे मिटला आहे, अजून कुठे नाही मिटला, किंवा जातीवाद हा मोठ्या प्रमाणामध्ये आहे, फक्त तो वेगळ्या मार्गाने केला जातो जातीवाद किंवा भेदभाव. तर मित्रांनो, परत तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे की आधी शिका, संघटित व्हा आणि नंतर तुम्हाला जे काय बाकीचे धंदे करायचे आहे ते धंदे करा. तुम्हाला मी काय बोलते थोडं तुम्हाला वेगळं वाटेल, पण जे सत्य आहे आणि हेच खरं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये तरुण वर्ग हा व्यसन करतोय आणि मी सुद्धा एका म्हणजे ग्रामीण भागातूनच आहे. तर मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.